जाहीर निषेध, निषेध, निषेध. रेल्वे महापालिका प्रशासनाचा, रेल्वे महापालिकेचा.
14 गावेचा 14 महिने होऊन जीआर निघून सुद्धा 14 गावांना न्याय नाही मिळत. या कारणाने नवी मुंबई महापालिकेचा जाहीर निषेध करत आहोत.
मुंबई महानगरपालिकेमध्ये जीआर निघून सुद्धा त्या जीआर
आमदार, खासदार साहेब आहेत आणि कलेक्टर साहेब आहेत, यांना सुद्धा आम्ही विनंती करतो की जे आम्हाला न्याय देतील अशी अपेक्षा आम्ही त्यांच्याकडनं करतो.
सुद्धा आमचा पाठपुरावाला मान देऊन त्यांनी सुद्धा आम्हाला सहकार्य केलं. परंतु आमचा जीआर निघून नुसतं काम होत नाही. यापूर्वी काही गावांचा जीआर निघाला, जसं 27 गावांचा, तो प्रश्न असं जर प्रलंबित पडून राहिला, तसा प्रश्न आमचा प्रलंबित पडू नये.
सर्वपक्षीय नवी मुंबई महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या विरोधात जाहीर निषेध मोर्चा या ठिकाणी आज जमलेला आहोत. या जमण्याचं मुख्य कारण भारतीय जनता पार्टी असो, शिवसेना असो, राष्ट्रवादी असो, आज सरकारमध्ये आहोत आणि इथल्याच कार्यकर्त्यांना न्याय मिळत नाही. जवळजवळ 14 महिने झाले या नवी मुंबईमध्ये ही गावं समाविष्ट करण्यासाठी जीआर निघाला, परंतु या प्रशासकीय ज्या ऑर्डर निघाल्यात या इथले अधिकारी फॉलो करत नाही. इथले आयुक्त हे अधिकारी.
आम्ही या पक्षात राहून जनतेला काय तोंडाने आम्ही सामोरे जायचं, त्यासाठी मी सर्व मीडियाच्या माध्यमातून सांगू इच्छितो शासनाला किंवा इथले प्रशासन अधिकारी, तर तुम्ही इथे जमलेले आहेत आम्हाला न्याय देण्यासाठी, तर ही गोष्ट तुम्ही आमची शासनापर्यंत पोहोचवून आम्हाला 14 गावांना नवी मुंबई महापालिकेत घेऊन या 14 गावांना सुजलाम सुफलाम कसे करायचे याच्यासाठी अतोनात प्रयत्न करावे. माझी नम्र विनंती असेल आमच्या इथे मोरे साहेब.
सर्वांना जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराजांचा.
आज आपण इथे उपस्थित आहोत नवी मुंबई महानगरपालिकेचा निषेध करण्यासाठी. ज्यावेळी आपले तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी 14 गावांना महानगरपालिकेमध्ये समाविष्ट करण्याचा जो GR काढला, त्यावेळी सगळ्यात जास्त जो आनंद झाला असेल तो आम्हा महिला वर्गांना झालेला. याची तुम्हाला काही कल्पना असेल की नाही माहिती नाही, कारण की आज या 14 गावांमध्ये एकही शासकीय रुग्णालय नाहीये, कुठल्याही प्रकारच्या शाळा नाहीये, कुठल्याही प्रकारची पाण्याची व्यवस्था नाहीये. त्यांना सगळ्या महिला वर्गांना आम्हाला असं वाटलं की ज्यावेळेस नवी मुंबई महानगरपालिका आपल्याकडे येईल, आपल्या पाण्याचा प्रश्न सोडवला जाईल. त्याच प्रकारे आपल्या आरोग्याची सगळ्यात मोठी जी सुविधा आहे महिलांसाठी बाळंतपणाची, तर आम्हाला नाही त्या सुविधा भेटल्या पण पुढच्या पिढीला त्या भेटल्या असत्या आणि इथे आरोग्य केंद्र झाले असते. कारण की इथल्या महिलांना आम्हाला सरकारी हॉस्पिटलसाठी आम्हाला एक तर ठाण्याला जावं लागतं, वाशीला जावं लागतं, नाही तर कल्याण पनवेलला जावं लागतं. जर महानगरपालिकेने आम्हाला त्याच्यामध्ये समाविष्ट केलं असतं तर महिलांची ही मोठी समस्या इथे सॉल्व्ह झाली असती, सगळ्या महिलांना त्या योजनेचा लाभ घ्यायला भेटला असता. पण माननीय आयुक्त साहेबांनी 14 गावांना जो 14 महिन्यापूर्वी जो GR दिला होता, मला वाटतं आमचा महिलांचा वनवास अजून सुद्धा संपलेला नाहीये. त्यासाठी आम्हाला इथे मांडण्यासाठी इथे उपस्थित राहायला लागलेला आहे. माननीय आयुक्त साहेबांना मी विनंती करू इच्छिते की त्यांनी आमचा महिलांचा वनवास थांबवावा. महिलांचा विचार करून त्यांनी इथे ज्या नागरिक ज्या सोयी आहेत त्यांचा इथे आम्हाला लवकरात लवकर वापर करण्यासाठी द्यावा. आणि माननीय श्री गणेशजी नाईक यांना मी सांगू इच्छिते की ते आपल्या समाजाचे मोठे नेते आहेत, ते ज्येष्ठ नेते, ज्येष्ठच्या नात्याने ते आमच्या वडिलाच्या जागी आहेत. त्यांनी आमच्या ज्या काही चुका झाल्या असतील त्या चुका त्यांनी आमच्या पोटात घालून त्यांनी आम्हाला नवी मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये समाविष्ट करून द्यावे, हीच त्यांच्या चरणी विनंती आहे.
14 गावातल्या विकास समितीच्या माध्यमातून अनेक वर्ष आंदोलन छेडली असता गेल्या मार्च 25ला राज्य शासनाने GR काढून विकास समितीच्या माध्यमातून 14 गावांचा अतिशय आनंदाचा उत्सव साजरा केला गेला त्या वर्षी. पण कुठेतरी मिठाचा खडा पडला आणि 14 गावांचा विकास रखडला गेला. मी आमदार झाल्यानंतर विकास समितीचे सर्व पदाधिकारी, आमच्या पक्षाचे पदाधिकारी आणि आम्ही आयुक्तांशी भेट घेतली असता आम्ही आयुक्तांना अनेक मागण्या केल्या की बाबा येणाऱ्या बजेटमध्ये 14 गावांसाठी तरतूद करावी. राज्य शासनाने GR काढून ही गावं नवी मुंबई महापालिकेत घेतलेली आहेत. तिथे जी जी काम असेल, म्हणजे दप्तर जमा करण्याचं काम असेल, आरोग्य सुविधेचं काम असेल, तुमचा पाण्याचा विषय असेल, रस्त्यांचे विषय असेल, ही कामं तुम्ही ताबडतोब चालू करा. त्या दिवशी आम्ही सर्व समितीचे पदाधिकारी होते, त्यांच्या समोर आम्हाला आयुक्तांनी सांगितलं की आम्ही ताबडतोब कामं करू आणि कामही चालू झाली. पण पुढे काय झालं मला माहित नाही. पण आता खरं तर आज आम्ही 14 महिने झाले त्रासून गेलेलो आहोत, कारण अनेक वर्षानुवर्ष आंदोलन करून सुद्धा जर 14 गावांची कामं होत नसेल तर मग जायचं कुठे? आम्ही सत्ताधारी आहोत. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादीचा सरकार आहे, तरी पण आमची कामं होत नसेल तर मग आम्ही जायचं कुठे? म्हणून सर्व पदाधिकाऱ्यांनी असं ठरवलं की आपण राजीनामा देऊ. मग भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आले की बाबा, आणि मीही सांगितलं की राजीनामे देऊ नका, हा काम आपण हा प्रश्न लवकरात लवकर आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असेल, यांच्या इथे बैठक लावू. सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून, खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून, आणि हा प्रश्न तातडीने निकालीत काढला जाईल असं आम्ही जिल्हाध्यक्षांनी सांगितलं, मीही सांगतोय, पदाधिकारी सांगतोय. नाही झालं ते सरकार अधिवेशन आलेलं आहे. मी खरं तर आयुक्तांवर आशीर्वाद वाटतोय, कारण आयुक्तांचं काम आहे काम करणं. एकदा राज्य शासनाने महापालिकेत गावं काढण्याचा GR दिला असेल तर मग कोणी असू द्या, कुठल्याही पक्षाचा असू द्या, त्याचा न ऐकता ते 14 गावांचा विकास केला पाहिजे. म्हणून मी आयुक्तांवरही नाराजी आहे आणि तो प्रश्न मी विधानसभेत मांडणार.
कधी कधी 14 वर्ष होतात पण एका मिनिटात काम होतं. 14 दिवस म्हणजे भरपूर आहेत या विषयासाठी. माझी या सर्व 14 संघर्ष समितीला माझं निवेदन आहे, माझी त्यांना विनंती आहे की आता मोरे साहेब असतील आणि मी असेल, आम्ही दोघंही मिळून म्हणजे भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून आणि शिवसेनेचे आमदार म्हणून आम्ही दोघंही लक्ष घालून या संपूर्ण राष्ट्रवादीचे पण जसं आम्ही महायुतीचे सगळे मिळून आम्ही यात लक्ष घालणार आहोत आणि रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांची बैठक घेऊ.
राष्ट्रवादी.
त्या बैठकीला आपले आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, खासदार साहेब असतील आणि गणेश नाईक साहेब असतील, अशी आम्ही एक बैठक लावून हा विषय जो संघर्ष समितीने जो महानगरपालिकेमध्ये समाविष्ट होण्याचा जो विषय आहे हा 14 दिवसाच्या आतमध्ये निकाली काढू असं यांना मी आश्वासित केलेलं आहे. आणि आम्ही दोघंही म्हणजे शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी तिघही एकत्र असल्यावरती मला असं वाटत नाही की कुठलं काम नाही होणार. माननीय कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब बोलतीलच, त्यांनी काय आश्वासन दिली आणि का त्यांनी पाळली नाही तर ते त्यांच्याशी चौकशी करून त्याच्याशी बोलतील. पण मी ह्या सर्व जो ही हकीकत आहे ही चव्हाण साहेबांबद्दल 100% बोलतील. ते स्वतः येणार होते पण ABVPचा एक सत्र चालू आहे त्यामध्ये येऊ शकले नाही. तिथे सगळी संघाची सगळी बैठक आहे, तिथे सगळे ABVP माणसं ते येऊ शकले नाही. म्हणून मी मला पाठवलं. थोडासा मला उशीर झाला, पण मी वेळेतच आलो.
आम्ही गेल्या 15 दिवसापासून ही तयारी करत होतो. आमचं काम जो होत नाही, गेल्या वर्षी GR निघून 14 महिने झाले आणि तरी सुद्धा आमच्या 14 गावांचं काम होत नाही. आणि मग पदाधिकारी इथल्या नागरिकांना उत्तर देणं कठीण पडलं होतं. मग पदाधिकाऱ्यांनी ठरवलं की आपलं सरकार असून आपले सर्व पालकमंत्री आपले आहेत, इथले नवी मुंबईचे पालक स्वीकारलेले नाईक साहेब आपले आहेत आणि तरी सुद्धा आपली कामं होत नाही. आणि मग सर्वांनी ठरवलं की आमचं जर हा काम होत नसेल तर आम्ही सर्व पक्षाचे पदाधिकारी म्हणून राजीनामा देऊ. आणि त्याकरिता आयुक्तांनी काम जर थांबवलं त्याचा निषेध आणि पदाधिकाऱ्यांचे राजीनामा, हे सर्व राजीनामा इथे घेऊन आले होते. परंतु ही बातमी ज्यावेळी आमचे जिल्हाध्यक्ष नंदूजी परब साहेब आणि ह्या विभागाचे आमदार राजेशजी मोरे साहेब यांना कळाली आणि ते इथे आले. त्यांनी सांगितलं की तुम्ही राजीनामे देऊ नका आणि तुमचा काम या 14-15 दिवसात निकालात लावू, तुमची बैठक घेण्यात येईल, अशा माध्यमातून वरिष्ठांपर्यंत पोचली जाईल. माननीय आपण कार्यरत राहिलो पाहिजे, नाहीतर कार्यरत नाही राहिलो तर मग परत आपला पाठपुरावा कसा होऊन जाईल. त्या कारणाने आम्ही आजचा हे पण स्थगित केलं आहे आणि राजीनामे पण आम्ही न देण्याचं ठरवले.
सर, शेवटचा प्रश्न.
नक्कीच करतील. नाईक साहेबांना या गावातला, या 14 गावातला एक एक गाव आणि गावातला एक एक घर आणि घरातला एक एक माणूस त्यांना माहिती आहे. पण त्यांचं काय झालं आम्हाला कळलं नाही. ही समितीच त्यांच्या मार्गदर्शनामध्ये केलेली होती, परंतु आता त्यांनी थोडंसं दुर्लक्ष केलेलं आहे. माझी आपल्या माध्यमातून नाईक साहेबांना विनंती आहे की नाईक साहेब फक्त नवी मुंबई पुरते नाही आहेत, नाईक साहेब महाराष्ट्राचे नेते आहेत, महाराष्ट्राचे मंत्री आहेत आणि ते आमचे भारतीय जनता पार्टीचे सुद्धा नेते आहेत, या युतीतले नेते आहेत, युतीतले मंत्री आहेत. त्याच्यामुळे आमचं म्हणणं त्यांनी सविस्तर ऐकून घ्यावे आणि आम्हाला न्याय देतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
जय महाराष्ट्र. माझं नाव सौ जयश्री सुखदेव पाटील, नागाव. मी 14 गाव महिला विभाग संघटक आहे शिवसेनेची. आम्ही इथे सगळेजण उभे आहोत ते नवी मुंबई महानगरपालिकेच्या निषेधार्थ, कारण की आज आम्हाला जवळजवळ 14 महिने GR महापालिकेचा GR येऊन आमची 14 गावं महानगरपालिकेमध्ये समाविष्ट केलेली नाहीयेत. आम्हाला कुठल्याच मूलभूत गरजा इथे उपलब्ध करून दिलेल्या नाहीयेत. त्यामुळे आम्ही महानगरपालिकेचा इथे निषेध करण्यासाठी, आंदोलनासाठी इथे उपस्थित. आमचा जर आम्हाला महानगरपालिकेच्या प्रशासनाने जर आम्हाला या सुविधा आता उपलब्ध करून दिल्या नाही तर यापुढे आमचं पाऊल अजून मोठ्या प्रकारचं असेल. यानंतर आम्ही जे जे काही आंदोलन करणार आहोत ती डायरेक्ट महानगरपालिकेच्या प्रांगणात जाऊन तिथे आम्ही आंदोलन करणार आहोत.
माननीय गणेशजी नाईक साहेब यांनी आम्हाला या गोष्टीसाठी सर्वप्रथम मार्गदर्शन केलेलं होतं. जेव्हा इथे कोणालाच या गोष्टीची माहिती नव्हती, त्यावेळेस त्यांनी जेव्हा सुरुवातीला महानगरपालिका होती, मग काही कारणास्तव इथून त्यांनी महानगरपालिका आमच्या गावांना आम्ही स्वतःच ती वगळण्यात लावली. परंतु काही जे त्यावेळी नंतर जे तरुण मंडळी आली, चांगल्या म्हणजे त्यांना वाटलं की महानगरपालिकेमध्ये असो तरच आपला विकास होईल, त्यावेळेस त्यांनी सर्वप्रथम माननीय गणेशजी नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी त्यांची हालचाल चालू केली. महानगरपालिकेसाठी त्यांनी GR पर्यंत काढण्याचा प्रयत्न केला आणि तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी मार्च महिन्यात 14 महिन्यापूर्वी 2024 14 महिन्यापूर्वी त्यांनी आपल्याला हा GR दिला. त्यानंतर काय असं गोष्टी झाल्या की महानगरपालिकेसाठी माननीय गणेशजी नाईक यांनी विरोध केला. आता मी त्यांना एकच सांगू इच्छिते की त्यांनी आगरी समाजाचं ज्येष्ठ नेतृत्व त्यांच्याकडे आहे, त्यानुसार आम्ही हे जे 14 गाव ते जास्तीत जास्त आपल्या आगरी समाजाचे लोक आपले राहतात, तर एक वडीलकीच्या नात्याने त्यांनी आमच्या ज्या चुका असतील त्या त्यांनी पोटात घालून घालाव्यात आणि ही 14 गावे पुन्हा महानगरपालिकेत त्यांनी स्वतः समाविष्ट करून घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. मी सुखदेव जनार्दन पाटील, नागाव गावचा रहिवासी आहे. शिवसेनेचा या ठिकाणी उपविभाग प्रमुख आहे. आमची रास्त भूमिका अशी आहे की 14 गावं ही 1993 साली नवी मुंबई महापालिकेत होती, परंतु काही लोकांच्या डोक्यात आलं की आपल्याला कदाचित टॅक्सेस जास्त भरावे लागतील म्हणून नवी महापालिका नको, अशा प्रकारचा एक काही लोकांनी उद्रेक उचलला आणि त्याला सरकारने प्रतिसाद देऊन 2007-7च्या दरम्यान ही महापालिकेतून गावं काढली गेली. परंतु त्यानंतर आमची पिढी आल्यानंतर आम्हालाही कळलं की नवी मुंबई महापालिकेशिवाय आपला विकास होणार नाही, म्हणून आम्ही आपल्या नवी मुंबईचे जाणते राजे, नवी मुंबईचे सर्वेसर्वा गणेशजी नाईक साहेब यांची भेट घेतली आणि गणेश नाईक साहेबांना या गोष्टी सांगितल्यानंतर त्यांनाही त्या गोष्टी मान्य झाल्या. मान्य झाल्यानंतर त्यांनी त्या गोष्टीला तुर्ता लगेचच महापालिकेमध्ये चंद्रकांत डोळे साहेबांच्या माध्यमातून प्रस्ताव मांडायला सांगितला आणि सगळ्या नगरसेवकांना त्यांनी सांगून तो प्रस्ताव मान्य झाला. प्रशासकीय प्रस्ताव हा राज्य शासनाला गेला आणि आता मागच्या 14 महिन्यापूर्वी एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, त्यावेळी या नवी मुंबई महापालिकेत 14 गाव समाविष्ट झाल्याचा GR आम्हाला मिळाला. आता मिळाल्यानंतर 14 गावांना आज 14 महिने झाले तरी सुद्धा कोणत्याही प्रकारची कार्यवाही ही महापालिकेत होत नाही. आणि आमच्या माहितीनुसार जर एकनाथजी शिंदे साहेब अथवा इथले राजेश मोरे साहेब तिथे जाऊन जेव्हा भेटतात महापालिकेत, तेव्हा आयुक्तांना ते काम करायला आदेश देत आहेत की तुम्हाला जो आदेश आला त्या आदेशाचं तुम्ही पालन करा, जे GR त्या GRचं पालन करा. परंतु त्यावेळेला नाईक साहेब त्यांना अडवणूक करतायत, ते का कोणास ठाऊक माहित नाही. परंतु या 14 गावांमध्ये जे राहणारी सर्व लोक आहेत साहेब, ती सर्व आगरी समाजाचे आहेत आणि नाईक साहेब आगरी समाजाचे नेते आहेत. त्यांनी त्याचं जरा मला थोडं जाण ठेव.